Everyone, welcome back to my channel. कशा आहे तुम्ही सगळेजण? I hope तुम्ही मस्त मजेत असताल आणि मीही मस्त मजेत आहे. तर काही दिवसापूर्वी पूर्वी मी एक व्हिडिओ टाकलेला आहे, त्याच्यामध्ये मी तुम्हाला दाखवलं की मी काहीतरी कटपीस वगैरे असे विकत घेतलेले आणि ब्लाऊज पण होते. तर ते फायनली आता शिवून आलेले आहेत, तर तेच मी आज तुमच्यावर शेअर करणार आहे. ट्रस्ट मी मी कापड घेतलेलं घागऱ्याचं आणि त्याचा शिवलेला आहे घागरा. खूप सुंदर दिसतोय घागरा. आणि आता हे जे अंगावरचं पाहतायत हे सुद्धा मी कापड घेऊनच शिवलं होतं. तर ह्याचा पण तुम्हाला पुढे व्हिडिओ दिसेल की ती संपूर्ण ड्रेस कसा दिसतोय. अगदी मला वाटते दीडशे रुपये मीटरचं काहीतरी कापड होतं आणि डेली वेअरसाठी मी घेतलेलं. तर चला तर मग लगेच व्हिडिओला सुरुवात करूया.
तर हा फर्स्ट कट पीस जो मी घेतला होता फक्त टॉपसाठी घेतलेला, साधा सिंपल आणि एलिगंट वाटतो.
व्हिडिओमध्ये दाखवलं होतं मी ते पूर्ण जे कापड आणलेलं. तर मला वाटतंय काहीतरी साडेपाच का सहा मीटरमध्ये घागऱ्याचा टॉप आणि पूर्ण घेर दोन्हीही बसलेला आहे. आणि गळा मी असा छानसा असा शिवलेला आहे. आणि आता पोटाकडे असं काय म्हणता येईल असं लेस आणि असं थोड्याशा थोड्याशा छातीच्या खाली आतल्या बाजूला सोडलेलं आहे. आणि बाह्या मात्र साध्या शिवलेल्या आहेत असं. आणि खूप छान दिसतोय वेअर केल्याच्या नंतर ना ते पुढे मी तुम्हाला दाखवीलच वेअर करून. आणि मागचा बंद गळा म्हणजे मागचे बटन आणि गोल असा गळा शिवलेला आहे आणि नॉट लावलेले आहेत. लेंथ भरपूर आहे, माझी थोडीशी उंची कमी असल्यामुळे जास्त घेर आलेला आहे, भरपूर घेर आलेला आहे. आणि असं जे आपले नाडी असते त्याला मी अशी लेस आणि अशी चेन त्यांना लावायला लावती, तर बघू शकता तुम्ही. तर असा घागरा आणि हे दोन्ही मिळून मला त्यांनी किती सातशे रुपये शिलाई घेतली. आणि हे संपूर्ण कापड आहे मला वाटतं दीड हजार रुपयाचं कापड आहे. तर पुढे दाखवलेलं आहे वेअर करून कसं दिसते नक्कीच कमेंट करून सांगा.
तर अशा प्रकारे शिवला आहे, अगदी सिंपल शिवलेला आहे आणि फॅब्रिक पण खूप सिंपल आहे. सिंपल बट बट स्वीट असं दिसावं म्हणून एक असा साधा, जास्त हेवी नाही आणि ट्रेडिशनली वाटेल असा शिवलेला आहे.
जेव्हा शॉपिंग करायला गेलते गंगाखेडला माहेरी तेव्हा माझ्या काकूनही साडी घेतलेली. मला याचा कलर एवढा आवडलेला, ट्रस्ट मी अंगावर एवढा सुंदर दिसतोय, तर तुम्हाला तो व्हिडिओमध्ये पुढे दिसेलच. एकदम साध्या आणि छोट्याशा बाह्या, मेघा बाह्या म्हणतात त्या शिवलेल्या आहे. आणि समोर मी याचा चौकोनी गळा शिवलेला आहे, बघू शकता तुम्ही. आणि त्याच प्रकारे मागं मी असा पंचकोनी गळा थोडासा काहीतरी वेगळा म्हणून असा शिवलेला आहे. सिम्पल बट स्वीट, खूप छान दिसते. पुढे तुम्हाला साडीचं लुक आणि ब्लाऊज कसं दिसते दोन्ही दिसेल.
ही मरून कलरची साडी, पण फक्त मी ब्लाऊज दाखवू शकणार नाही म्हणून संपूर्ण साडी दाखवते. तर ब्लाऊज ह्याच्यावरचा व्यवस्थित म्हणजे एवढा सुंदर शिवला आहे त्यांनी. मी मेगा बाह्य शिवला आहे आणि मागचा जो गळा आहे पंचकोनी शिवला आहे आणि साडीचा कलर पण एवढा छान दिसतोय, बघू शकता तुम्ही. आणि गळा बघा असा पंचकोनी.
दुसरी जी गोष्ट आहे, हे ब्लाऊज घ्यायचं कारण असं आहे की मला ह्याच्यावरचं खूप वर्क आवडलं होतं. कुठल्याही साडीवर खूप इझिली जाते. आणि अगेन आता आपण समोर तर खूप गोल गळे किंवा चौकोनी शिवतोच, तर मी ह्याच्यावर थोडासा पंचकोनी गळा शिवलेला आहे आणि साधं कटोरीचं शिवलेलं आहे. थोडंसं मी हाईटला जास्त घेते कारण समोरचा भाग माझा पसरट असल्यामुळं. आणि मागं साधा पंचकोनीच गळा शिवलेला आहे आणि नॉट शिवलेला आहे. महत्त्वाचं म्हणजे हे मला खूप आवडलेलं आहे डिझाईन. तर प्रत्येक कुठल्याही अशा सिंपल साडीवर पण छान दिसते आणि कुठल्या अशा ट्रेडिशनल साडीवर पण खूप छान दिसते. तर पुढं मी ह्याच्याबरोबर कोणती एकदम साधी सिंपल साडी वेअर केलेली आहे, ती कुठली आहे तुम्हाला पुढे दिसेलच.
हा ब्लाऊज घेतलाच ह्याच्यासाठी की मला भरगतचं जी स्लीव्जवर डिझाईन आहे ती आवडली होती. तर ह्या साडीवर किंवा कोणत्याही साडीवर खूप छान जातोय. अगेन ह्यांचा ह्याचा पण गळा मी पंचकोनी शिवलेला आहे.
आशा करते आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करा. त्याचबरोबर बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन येतील. पुन्हा एकदा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.